Run For Unity हा उपक्रमाचा उद्देश काय आहे आणि हे कार्यक्रम कधी आणि कुठपर्यंत कसं ठेवलेलं आहे?
आपल्या देशाचे लोहपुरुष ज्यांना आपण म्हणायचो असे डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी हे आहे जन्मदिन आहे. तर त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय एकता दिवस पूर्ण भारतात साजरा केला जाणार आहे. त्यासाठी राष्ट्रीय एकता दौड अशी आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या ठाण्याचे पोलीस आयुक्त सर आहेत आशुतोषजी डुंबरे सर, यांनी ती मोठ्या प्रमाणात सर्व ठाण्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांना सहभागी करून साजरी करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर उद्या आपल्या मुंब्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंब्रा रेल्वे स्टेशन ते दारुल फलाह मस्जिदचा जो पॉईंट आहे तिथपर्यंत राष्ट्रीय एकात्मतेसाठी आपल्याला सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. मी सर्व नागरिकांना आपला पत्रकार बांधवांमार्फत विनंती करतो की सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं उत्साहाने.
सर, नागरिक आणि पोलीस दलासाठी हा उपक्रमाचे महत्त्व कसे तुम्ही पाहता?
निश्चितच राष्ट्रीय एकात्मता राहिली, एकता राहिली तर जातीवाद वगैरे सर्व गोष्टी नष्ट होतात आणि सगळे भावाप्रमाणे एक दुसऱ्यासोबत राहतात. वास्तविक आपल्या मुंब्र्यामध्ये तर खरंच राष्ट्रीय एकात्मता बघण्यासारखी असते, त्यामुळे त्याच्यात अजून पक्क होईल.
सर, मुंब्रा परिसरातून दौड सुरू करण्यामागे काही विशेष कारण आहे का?
नाही, सर्वच पोलिसांच्या हद्दीत पूर्ण भारतात होणार आहे.
सर. सर, ठाणे पोलिसांच्या वतीने हा कार्यक्रमाची तयारी आणि सुरक्षा व्यवस्था कशी ठेवलेली आहे आपण?
एकदम चोख बंदोबस्त ठेवलेला आहे, त्याच्यात अँब्युलन्स वगैरे पण ठेवलेला आहे आपण.
नागरिकांना या उपक्रमात सहभागी होण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वांनी आपल्या राष्ट्रासाठी पुढं उद्याचा दिवस वेळ काढून सहभागी व्हावं अशी विनंती करतोय मी सर्वांना.
सर, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त ठाणे पोलीस कोणत्या अन्य उपक्रमाचे आयोजन करत आहे का?
हो, आहेत, आज अनेक उपक्रम चालू आहेत, तर ते ज्या ज्या दिवशी पार पडतील त्या दिवशी आपल्याला.
सर, एक विशेष प्रश्न आहे तुमच्याकडे, पोलीस दलाच्या कुटुंबियांना सहभाग या कार्यक्रमात कसं राहणार आहे?
पोलीस कुटुंबीय आता त्यांचा विषय अजून काही विचार करण्यात आलेला नाही, तर आले तर त्यांचं स्वागतच आहे.
या उपक्रमातून एकता आणि राष्ट्रप्रेमाचा कोणता संदेश तुम्ही नागरिकांना द्याल, असा इच्छा म्हणजे तुम्ही कसं जाहीर करणार?
सर्वांनी एकमेकासोबत बिलकुल भावासारखं वागावं आणि कुठलाही जातीवाद मनात बाळगू नये असाच संदेश आहे.
ही जी दौड असणार आहे ही कुठून कुठपर्यंत असणार आहे आणि किती वाजता सुरू करणार?
सकाळी 7 वाजता मुंब्रा रेल्वे स्टेशन पासून दारुल फलाह मस्जिदच्या पर्यंत आहे.
लोकांना किती वाजेपर्यंत तिथे उपस्थित राहण्याचं आपण आवाहन करणार?
7 पर्यंत यायला पाहिजे सर्वांनी.